पत्रकार परिषदेला माझ्यासोबत माझे सहकारी माध्यम विभाग प्रमुख नवनाथ बन, पश्चिम महाराष्ट्राचे प्रसिद्धी प्रमुख अमोल कविटकर, विकास गोसावी, अन्य पदाधिकारी आणि आपण सारे पत्रकार, आपण सारे आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. दोन तीन अत्यंत गंभीर विषयावरती बोलण्यासाठी खरं तर मी आज इथे आलो आहे. महाराष्ट्रामध्ये दुही निर्माण करण्याचं, महाराष्ट्रात अशांतता निर्माण करण्याचा महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांचा आणि विशेषतः सत्ता गेल्याच्या नैराश्यातून ठाकरे पवार जोडीचा महाराष्ट्रामध्ये दुही निर्माण व्हावी यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू आहे. काल महाराष्ट्रामध्ये जोडेमारो आंदोलन करण्याचा प्रयत्न झाला. खरं म्हणजे महाराष्ट्रातील जनता येत्या आगामी विधानसभेत या तिन्ही पक्षांना जोडेमारो आंदोलनचं उत्तर देणार आहे. मुळामध्ये जे आपल्या स्वतःचा पक्ष राखू शकले नाही, स्वतःचे कार्यकर्ते राखू शकले नाही, स्वतःचे आमदार राखू शकले नाहीत, जे आपलं स्वतःचं वडिलांचा वारसा टिकवू शकले नाहीत, स्वतः वडिलांच्या वारशापासून गेट आउट झालेत, त्यांनी दुसऱ्यांबद्दल बोलणं म्हणजे हास्यास्पद आहे.